हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. मी आणि Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण खूप सोपी आणि झटपट होणारी रेसिपी पाहणार आहोत, तर जास्त वेळ न घालवता चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. थंबनेल पाहून तर तुमच्या लक्षात आलंच असेल की फक्त कांद्यापासून आपण खूप जास्त अप्रतिम असा एक नाश्ता करणार आहोत. कदाचित हा नाश्ता मला तरी नाही वाटत तुम्ही कधी केला पण असेल. खूप सोपी रेसिपी आहे आणि अगदी झटपट होणारी आहे. बरं, ही रेसिपी तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता किंवा मोठ्यांनीसुद्धा टिफिनसाठी नेऊ शकता. त्याचबरोबर नाश्त्यासाठी कमाल आहे. या रेसिपीसोबत फक्त ज्यावेळेस आपण कांदा चिरायला घेतोय ना त्यावेळेस साईडला चहा ठेवायचा, कारण की चहासोबत खूप जास्त छान लागते ही रेसिपी. त्यामुळे नक्की आवर्जून चहासोबतच ट्राय करा जेव्हा कधी पहिल्यांदा तुम्ही कराल तेव्हा. बरं, आता तुम्ही म्हणाल दोनच कांदे घेतलेत, फक्त दोन कांद्यांचा असा काय नाश्ता असेल? व्हिडिओ संपूर्ण पहा, तुमच्या लक्षात येईनच की दोन कांद्यांचा नक्की आपण काय नाश्ता करणार आहोत. हा नाश्ता मी दोन माणसांसाठी करते म्हणून मी दोन कांदे घेतलेत. कांद्यांची साईज तुम्ही पाहताय अगदी लहान आहे. कांदा चिरण्यापासून यासाठी दाखवतीये, तुम्ही व्हिडिओत पाहत असाल अगदी पातळ असा कांदा आपल्याला चिरायचा आहे, अजिबात जाड जाड कांदा चिरायचा नाही. याला खूप जास्त वेळ लागत नाही, खूप म्हणजे खूपच जास्त कमी वेळेत आणि खूप कमी साहित्यात ही रेसिपी आपली तयार होणार आहे. असा छान पातळ कांदा चिरून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही किती माणसांसाठी करताय त्या हिशोबाने कांदे घ्या, एका माणसाला एक कांदा इनफ होतो. त्यामुळे मी इथे दोन लहान कांदे घेतलेत आणि बघा कांदा किती पातळ चिरला आहे, अगदी आपल्या हाताची खालची स्किन दिसतीये इतपत तो असा पातळ चिरून घ्यायचा आहे छान. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच एक सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. आणि जर अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नक्कीच लाईक करा, कारण आपल्या चॅनलवरती खूप साध्या सोप्या रेसिपी असतात ज्या की खूप झटपट होतात. त्यामुळे नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. आता इथे मी सगळा कांदा अशा पद्धतीने चिरून घेणार आहे. तुम्हाला वाटेल आता कांदा भजी करते की काय, पावसाळा आहे म्हटल्यावरती स्पेशल काहीतरी कांद्याचं, तर कांदा भजी करते का, तर अजिबात नाही. तेलकट मेलकट आपण काहीही करणार नाही आहे. खूप हेल्दी नाश्ता आहे हा. आणि यामध्ये तुम्ही कांद्याऐवजी म्हणाल की दुसरं काही ॲड करू शकतो का, तर तुमची चॉईस, पण हा नाश्ता कांद्याचा जास्त छान होतो, त्यामुळे आपण कांद्याचाच वापर करणार आहे आणि बेसिक मसाले वापरून. तर आता आपला हा कांदा छान असा चिरून झालेला आहे. एक बाऊल घ्यायचा आहे, त्यामध्ये हा कांदा काढायचा आहे आपल्याला.
तुम्ही पाहू शकताय कांदा टाकताना सुद्धा मी असा कुस्करून टाकते आहे, कारण की आपल्याला कांदा असा मोकळा झालेला हवा आहे, त्याचा प्रत्येक लेअर असा सुट्टा झालेला हवा आहे. त्यामुळे छान असा हातानेच ह्याला मळून घ्यायचं. बरं तुम्ही म्हणाल मग ताई मीठ टाकून मळायचं का, तर नाही, आधी फक्त कांदा आपल्याला असा सुट्टा करून घ्यायचा आहे छान. तुम्ही पाहू शकता एक एक पाकळी छान अशी मोकळी करून घेतली आहे मी. त्यानंतर ना आपण यामध्ये आता कोथिंबीर जी चिरून घेतली होती ती घालूया. जर कोथिंबीर नसेल तर कसुरी मेथी घातली तरी चालणार आहे. बरं आता इथे मी मसाला ॲड करते आहे, हळद घातली आहे, त्याआधी आपण गरम मसाला घातला आहे. त्यानंतर ना लाल तिखट घालायचे आहे आपल्याला. त्यानंतर ना मी पावभाजी मसाला वापरला आहे, त्याऐवजी तुम्ही पनीर मसाला वापरलात तरी चालेल किंवा मॅगी मसाला घेतलात तरी चालेल. जिरं आणि ओवा घालायचा आहे, अर्धा अर्धा चमचा घालतीये. मसाल्यांचं प्रमाण तुमच्या हिशोबाने ठरवा. त्यानंतर ना इथे मी एक चमचाभर पांढरे तीळ घातलेत आणि शेवटी चाट मसाला घालायचाच आहे. जर चाट मसाला नसेल तर लिंबाचा रस घातलात तरी चालेल, अर्ध्या लिंबाचा रस घाला. इथे आता मी मीठ ॲड केलेलं आहे आणि आता सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, छान एकजीव करायचे. काटे चमच्याने केलं तर खूप पटकनी मिक्स होतं, हाताने केलं तर अतिउत्तम. तर आता हे सगळं छान असं मिक्स करून घेऊया आधी आपण. तुम्ही आवडीनुसार मसाले कमी जास्त करू शकता. या पदार्थामध्ये तुम्हाला आवडतील ते मसाले घाला, खूप कमाल होतो. फक्त एवढंच काळजी घ्यायची की थोडासा तिखट आणि थोडा चटपटीत झाला पाहिजे. तर आता आपण सुरुवात करूया आपल्या मेन रेसिपीला. इथे मी पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ आहे, छान मळून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकताय अगदी मऊ असं मळलेलं आहे मी. खूप जास्त पातळ नाही पण घट्टही मळायचं नाही आपल्याला, असं सैलसर थोडंसं पीठ मळून घ्यायचं. त्यानंतर ना ह्याची एक चपाती लाटून घ्यायची आपल्याला. आता थोडक्यात थोडाफार अंदाज आला असेल तुम्हाला, एकदा नक्कीच ट्राय करून पहा. आणि कोणी कोणी यापूर्वी हा नाश्ता केला आहे ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. बरं तुम्ही माझी रेसिपी कुठून पाहताय ते सुद्धा कळवत जा, खूप छान वाटतात तुमच्या कमेंट वाचून. आणि तुम्ही आठ दिवसामध्ये तीन हजाराहून बारा हजारापेक्षाही पुढे आपले सबस्क्रायबर नेलेत. खरंच खूप खूप thank you. नवीन लोकं सगळे जॉईन झालेत त्यांना खूप मनापासून thank you. तर आता इथे मी चपाती लाटून घेतलेली आहे. याला आपल्याला तूप लावायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल किंवा बटरसुद्धा लावू शकता. मी तूप लावून घेतलं आहे. त्यानंतर ना आपण जे कांद्याचं बॅटर केलं होतं ना ते यावरती छान असं ते मिश्रण पसरवून घ्यायचं आहे एकसारखं सगळीकडे. खूप सोपी रेसिपी आहे आणि अगदी झटपट होणारी, कोणीही करेल अशी रेसिपी आहे ही. आणि हा एक पराठा खाल्ला ना की पोट लगेच भरतं आणि चहासोबत उत्तम आहे. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा छान आहे. जेव्हा कधी मी हे करते ना त्यावेळेस माझा मुलगा नेहमी म्हणतो आता मला टिफिनला पण हेच दे बरं का मम्मा. तर नक्कीच तुम्ही ट्राय करून पाहू शकता ही रेसिपी. आता अशा पद्धतीने ह्याला फोल्ड करून घ्यायचे बघा. आणि जरुरी नाही आहे की तुम्ही दाबूनच प्रेस करूनच हे करा किंवा लूजच ठेवा, असं काही नाही. हलक्या हाताने आपलं फक्त ह्याला फोल्ड करून घ्यायचं आहे, असं छान रोल करायचा आहे त्याचा आणि सुरीने मध्ये एक कट द्यायचा आहे.
आणि बऱ्याच वेळा मी पाहिलं आहे की मग सांगतात नाही का अशा पद्धतीनेच गोल करा किंवा तशा पद्धतीनेच गोल करा, मग छान लेअर येतील किंवा काय. पहिली गोष्ट म्हणजे हा पराठा पोटात जाणार आहे आणि ह्याला क्रिस्पी होण्यासाठी काय करायचे ते मी पुढे सांगणार आहे. मी तिन्ही पराठे लाटताना वेगवेगळ्या पद्धतीने त्याचे रोल केलेत. तुम्हाला जसा जमेल तसा करा, फक्त ह्याचा रोल करून घ्या. तर अशा पद्धतीने बघा आपण रोल केलेला आहे आणि छान असा हा रोल झालेला आहे आपला. आता पिठामध्ये बुडवूया, कोरड्या पिठामध्ये, आणि हा लाटून घ्यायचा आहे. पीठ मळताना मी त्यामध्ये थोडंसं मीठ आणि तेल घातले आणि मग पीठ मळून घेतले. जसं आपण कणिक नेहमीची भिजवतो ना चपातीसाठी, सेम तसंच करायचं. मी टिफिनसाठी ज्यावेळेस पीठ मळते त्यावेळेस मग साईडला कांदा वगैरे चिरून ठेवते आणि मग चपात्या झाल्या की नाश्त्यासाठी मग सगळ्यांना असे पराठे करते. तर खूप सोपं पडतं आणि झटपट होतं. पोह्यांना तर खूप जास्त वेळ लागतो, त्यापेक्षा हे बेस्ट आहे आणि पोट भरतं मेन म्हणजे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने पातळ लाटायचं आहे आपल्याला, खूप जाड नाही आणि खूप पातळ लाटायचं नाही. हा खूप पातळ मुळात लाटताच येत नाही. दाखवलेल्याप्रमाणे त्या पद्धतीने तुम्ही पातळ लाटून घेऊ शकता. आता मी पुन्हा पॅनमध्ये तूप घालते. परत सांगते, तुपाऐवजी तुम्ही तेल किंवा बटर लावू शकता, जे तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल किंवा जे आवडत असेल किंवा जे अवेलेबल असेल. तर आता मी इथे तूप खालच्या साईडनी पण लावले आणि वरच्या साईडनी सुद्धा पराठ्याला आपण छान असं तूप लावून घेणार आहे. आणि पराठा आहे ना खूप फास्ट गॅसवरती नाही भाजायचा आहे, मीडियम गॅसवरती आपल्याला छान असा पराठा खरपूस भाजून घ्यायचा. कधीही तूप लावल्यामुळे ना पराठा अजून असा खरपूस लागतो खायला, त्यामुळे शक्यतो मीडियम गॅसवरती दोन्ही साईडनी छान आलटून पालटून असा भाजून घ्यायचा आहे. खूप कमाल होतो खरंच, एकदा तरी ही रेसिपी नक्की ट्राय केलीच पाहिजे तुम्ही, असं मला तरी वाटतं. आणि माझ्या प्रत्येक रेसिपीला तुम्ही एवढं भरभरून प्रेम देताय ते पाहून खरंच खूप छान वाटतंय. आता हा व्हिडिओ मी जेव्हा एडिट करते तेव्हा पंचवीस तारीख आहे, मी तीन चार दिवस किंवा आठवडाभर आधीच व्हिडिओ एडिट करून पोस्ट करत असते. तर आज आपले साडेबारा हजार सबस्क्राईब कंप्लीट झाले ते आणि खरंच खूप छान वाटतंय. कदाचित हा व्हिडिओ येईपर्यंत अजून कुठेतरी लांब पोचलेलो असो आपण, आणि ह्या सगळ्यामागे तुम्हा सगळ्यांचं प्रेम आहे, तर ते प्रेम असंच राहू द्या. आणि नवीन नवीन रेसिपी मला सजेस्ट करत जा, खूप छान छान कमेंट येतात हल्ली मला, तर खूप छान वाटतं त्या कमेंट वाचूनसुद्धा. तर मला नवनवीन रेसिपी सुचवतसुद्धा जा की तुम्हाला अजून काय पाहायला आवडेल. तर बघू शकता तुम्ही, एक पराठा तर आपला झाला भाजून, तशा पद्धतीने मी दुसरासुद्धा भाजून घेतला आहे. बरं, मी पॅनमध्ये भाजते आता, तुम्ही तव्यात वगैरे सुद्धा भाजू शकता. शक्यतो मी रोजच्या चपात्या तव्यात करत असते, पण आज रेसिपी करायची होती म्हणून मग पॅनचा वापर केला आहे. माझा तवा थोडा बरोबर नाही आहे, त्यामुळे मग मी तवा वापरला नाही आहे, नाहीतर रोज मी नॉर्मली तव्यामध्ये जसे आपण करतो पराठे तसेच करते. तर आता इथे पाहू शकताय तुम्ही, अशा पद्धतीने छान भाजून घ्यायचं आहे. लहान मुलांसाठी तूप थोडं मी कमी वापरते, याचं कारण असं मला असं वाटतं त्यांचा घसा वगैरे बसला तर तूप घरचं आहे, गावरान आहे, पण तरीसुद्धा मी थोडं बेतात लावते आणि मोठ्या माणसांसाठी मग थोडं जास्त लावते.
तर अशा पद्धतीने आता मी हे तीनही पराठे करून घेतलेले आहेत. हे तुम्ही टिफिनसाठी जर देत असाल तर केचप सोबत देऊ शकता किंवा मेयोनीजसोबतसुद्धा खूप छान लागतात. तुमच्या मुलांना ज्यासोबत म्हणजे हे आवडतील ना खायला त्याच्यासोबत द्या आणि पौष्टिक आहे, हेल्दी आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने करूच शकता. तर पाहू शकताय तुम्ही इथे आपले तीनही पराठे छान झालेले आहेत आणि मऊ होतात, अजिबात कडक वगैरे होत नाही, खूप मऊ लुसलुशीत होतात. एक पराठा मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते, पाहू शकता तुम्ही. आणि छान आतमध्ये ना पदर सुटलेले असतात आणि खूप छान लागतात. नक्कीच एकदा ट्राय करून पहा. व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नक्की एक लाईक करा. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. बाय.